स्वराज्याचा गडा कोणी ओढला असेल तर छत्रपती तारा राणीने, ज्या तारा राणीचं वास्तव्य ताहराबादला होतं. म्हणून तर त्या ताहराबादचं नाव अगोदर वरजूवाडी होतं, पण ताराबाई त्या ठिकाणी, अरे एवढा औरंगजेब कठीण होता की छत्रपती संभाजी राजांना त्याने ताब्यात घेतलं आणि त्याच्यानंतर जो सईबाईचा मुलगा संभाजीराजे आणि छत्रपती शिवाजी महाराजांची जी सोयराबाई नावाची पत्नी होती, त्यांचा मुलगा राजाराम महाराज आणि राजाराम महाराजांची पत्नी होती तारा राणी. संभाजी राजेंची आई, पत्नी हे सगळेच पारतंत्र्यात असताना, कारण औरंगजेबाने सगळ्यांनाच कैद ठेवलं होतं, त्यावेळी राजारामांनी काही वर्ष कारभार बघितला आणि पाहता पाहता 1700 मध्ये राजारामांचा मृत्यू झाला सिंहगडावरती. त्यांच्या मृत्यूनंतर ताराबाईने सगळा भार सांभाळला, पण घरात राजकारण चालू झालं, कारण आपले लोक खूप कठीण आहेत. अरे आपल्याला वाटतं जातीवाद करावा, भांडण करावं, हो हा आमचा तो तुमचा, अरे कुणी चांगले नाही, आपल्या इतकं वाईटच कुणी नाहीये. अरे आपल्याला कुणाच चांगलं देखवलेलं नाहीये. अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या घरात लोकांनी राजकारण घालून दिलं आणि संभाजी राजेंचा मुलगा शाहूंच आणि ताराबाईचं युद्ध झालं, गाद्या दोन झाल्या, सगळं विभागणी झाली या राज्याची. एवढं कठीण लोकांनी केलं, म्हणून ताराबाई ताहराबादला राहिली आणि ताहराबादला राहिले तेव्हा ताराबाईच्या बाजूचे लोक जे होते ते विचारपूस करायचे, आमची तारा कशी आहे. ताराबाई सामान्य नव्हती. ताराबाई असे त्या औरंगजेबाच्या लोकांना किल्ले द्यायची, ती भाडे तत्वावर द्यायची आणि पुन्हा जिंकून घ्यायची. औरंगजेबाला घाम फोडला होता. दिल्ली शाचे झाले पाणी, दिल्ली झाली दीनवाणी. ताराबाई बद्दल बोलताना सांगितलं जातं, भद्रकाली तारा राणी. अशी भद्रकाली तारा राणी होती की ज्या ताराबाईने ताहराबाद मध्ये राहून लोकांनी सांगायचं तारा आबाद आहे, त्यावेळी तारा आबाद म्हणता म्हणता आजही त्या ताराबाईच्या किल्ल्याचे तिथे अवशेष सापडतात. तिची जी सवत होती कुंवरबाई म्हणून, तिने राजसबाई, तर तिने ताराबाईला कैद केलं होतं. कारण घराघरातच लोकांनी अशा घटना घडवून दिल्या. म्हणून बरेच लोक हुशार आहेत, या लोकांबेन लांब राहायला जायचं. आता तुमचं गाव दुसरीकडे होतं, ते म्हटले नको, हे शेजारी पाजारी सुनांना शिकवतात म्हणून चला आपलं रानात राहायला. एक रानात राहायला आली सुनाला घेऊन, तर दुसरी म्हटले आपलंही चला. पाहता पाहता इकडेच वस्ती तयार झाली. असं आहे, कारण या लोकांपासून थोडं सावध राहिलं पाहिजे. म्हणून तर छत्रपती तारा राणी, कारण ती महत्वाची आहे. संत कवी संत महिपती महाराजांच्या अगोदर 40-42 वर्ष वयाची तारा राणी असताना, नव्हे नव्हे ताराबाई 42 वर्षाची असताना महिपती महाराजांचा जन्म झाला 1715 मध्ये. तुम्हाला इसवी सनचीच भाषा सांगेल, 1715 मध्ये महिपती महाराजांचा जन्म झाला आणि 1790 मध्ये महिपती महाराजांनी देह ठेवला. पण 1725 मध्ये जिला महान पुण्य श्लोक असं म्हटलं जातं, कारण पुण्य श्लोक जी असते, जी धर्माचं कार्य करता करता पुण्याचं काम करते, ती पुण्य श्लोक अहिल्याबाई होळकर. 1725 मध्ये जन्म झाला आणि 1795 मध्ये निर्वाण झाला. पण सर्व आयुष्य भयंकर कष्टामध्ये गेलं. महाराष्ट्राचं कन्यारत्न होतं म्हणून स्वाभिमान वाटतो. पण अहिल्याबाईंनी जे कष्ट सहन केले, आपल्याला बोलायला काहीच वाटत नाहीये. आपण सहज बोलून जातो, अहिल्याबाई आमची होती ना, अहिल्याबाई अशी होती. अहिल्याबाईने काय सहन केलं? 27 माणसाचा मृत्यू डोळ्यासमोर पाहिला, घरातल्या माणसांचा. इतकं भयंकर दुःख सहन करून छातीवर नुसता दगड ठेवून जीवन जगले. आणि पेशवे वगैरे हे सगळे त्या काळात, पण अहिल्याबाईला फक्त तिचं मोठेपण सगळ्यांनी झाकून ठेवण्याचाच प्रयत्न केला. बघावं किंवा पाहिजे तेवढं मोठेपण तिचं समाजासमोर आलेलं नाहीये. अहिल्याबाईंनी ज्यावेळी चौंडी गावामध्ये जन्म झाला, अहिल्याबाई लहानाची मोठी होत होती. वयाच्या 8व्या वर्षी अहिल्याबाईचं लग्न झालं आणि 8 वर्षाची असताना इंदोरचे मल्हारराव होळकर त्या ठिकाणावरून जात असताना, चौंडीमधून जात असताना तिथे सीना नदी आहे. आता तुम्हाला सगळाच इतिहास माहिती आहे, पण मला स्वाभिमान आहे का आहे तो तुम्हाला शेवटी सांगणार आहे. अहिल्याबाईच्या त्या चौंडीमधून मल्हारराव जात असताना त्यांनी बघितलं, सीना नदीमध्ये अहिल्याबाई आपल्या मैत्रिणींसोबत वाळूमध्ये खोपे तयार केलेले होते. तुम्हाला माहिती असेल, लहानपणी करतात ना मुलं असे, पाय त्याच्यामध्ये ठेवायचा, वरून वाळू अशी करायची. ओल्या मातीचे खोपे तयार केले आणि तिकडून खूप घोडे घोडदौड आली.
सगळं सैन्यच आलेलं पाहिलं, म्हणून बाकीच्या 10-15 मुली होत्या, सगळ्या पळत सुटल्या, आरडत ओरडत, बापरे बापरे काय आलंय, कारण घोड्यांच्या टापांचा आवाज येत होता आणि आवाजाने सगळ्या मुली पळून गेल्या. मल्हाररावांनी पाहिलं आणि पाहता एकच मुलगी तिथं बसून आहे. त्यावेळी मल्हाररावांनी कौतुकाने पाहिलं, एवढ्या मुली सगळ्या पळून गेल्या, एकटी मुलगी उभी आहे आणि ती तिथंच आहे. तिला विचारलं, तुझं नाव काय? तिने सांगितलं अहिल्या. अरे बेटा, मला एक प्रश्न विचारायचा आहे, ह्या सगळ्या मुली घाबरून पळून गेल्या, तू का पळाली नाही? अहिल्याबाईचं उत्तर एवढं समर्पक आहे की त्या उत्तराला तोड नाहीये. एवढा इतिहास घडला, एवढ्या वाक्यामुळे घडला. अहिल्याबाईने सांगितलं, जे मी स्वतः निर्माण केलं त्याला सांभाळण्याचं, त्याचं रक्षण करण्याचं कर्तव्य माझं आहे, म्हणून मी त्याला सोडून गेले नाही. खोपा मी बनवला, मी त्याचं रक्षण केलं पाहिजे. त्यावेळी तिच्या पाठीवर थाप दिली मल्हाररावांनी आणि मल्हाररावांनी सांगितलं, बेटा मला तुझ्या बापाचं नाव सांग आणि मला तुझ्या घरी घेऊन चल. त्यावेळी मल्हाररावांना घेऊन अहिल्या घरी आले. त्यावेळी त्यांनी सांगितलं, ही मुलगी माझ्या मुलाला द्या. का? त्यांनी सांगितलं, पुढे खूप मोठ्या मोठे युद्ध होणार आहे, तर सगळ्या कार्यामध्ये अहिल्या देशाचा कारभार बघेल. कारण तिच्या एकाच वाक्याने मला भारावून टाकलं की जे मी निर्माण केलंय त्याचं रक्षण करण्याचं काम सुद्धा जबाबदारी माझी आहे. म्हणून अहिल्याबाईंचा खंडेरावांसोबत विवाह झाला आणि जेव्हा इंदोरला गेल्या त्यावेळी इंदोरला काही काळ राहिल्या, पण खंडेरावांचा नंतर युद्धामध्ये मृत्यू झाला आणि नंतर अहिल्याबाईंनी ठरवलं की आता इंदोरला न राहता नर्मदा माईच्या किनाऱ्यावरती मध्य प्रदेशमध्ये त्या ठिकाणी त्यांनी नर्मदा माईच्या उत्तर तटावर तिथे त्यांनी राजधानी स्थापन केली आणि तिथे राहू लागल्या. कारण त्यावेळी बराच आधार त्यांचा कमी झालेला होता. कारण मल्हारराव होळकर हे तेही मला वाटतं 1766 मध्ये त्यांचंही निर्माण झालं होतं. आणि मल्हाररावांनी जे अहिल्याबाईचा मुलगा होता, आता इतिहासामध्ये त्याचं वेगवेगळ्या प्रकाराने मृत्यूचं कारण सांगितलं जातं, पण युद्धामध्ये त्याचा मृत्यू झाला मालेरावाचा. मग आता पुढे वंश कोण चालवणार, म्हणून मल्हाररावांचे आजोबा जे होते हिंगोजी, तर हिंगोजींचा मुलगा खंडेराव, खंडेरावांचा मुलगा मल्हारराव आणि दुसरा एक मुलगा होता त्यांना, तर तो मल्हाररावचा असलेला दुसरा मुलगा हिंगोजीचा जिवाजी होता. जिवाजीचा एक बाबाजी आणि एक तुकोजी होता. तुकोजीचा मुलगा तुकोजीच मला वाटतं मल्हाररावांनी पुन्हा मांडीवर घेतला होता आणि त्या तुकोजीलाच पुढे जो मुलगा झाला तर त्याचं नाव पुन्हा मल्हारराव ठेवण्यात आलं होतं. म्हणून हे मल्हारराव म्हणजे पहिले मल्हारराव 1766 मध्ये गेले. आणि का मी एवढं सांगते आहे तर त्या होळकर घराण्याचा आणि आमच्या ताहराबादचा खूप जवळचा संबंध आहे. कारण संत कवी संत महिपती महाराज 1790 मध्ये त्यांनी देह ठेवला. त्यांच्या निर्वाणानंतर जवळजवळ 18 वर्षाने म्हणजे 1808 मध्ये दुसरा मल्हारराव जो होता म्हणजे अहिल्याबाईंचा पुतण्या जो गादीवर घेतलेला होता, जो दत्तक घेतलेला होता, त्याने म्हणजे होळकर घराण्यातला दुसऱ्या मल्हाररावाने महिपती महाराजांची पहिली पुण्यतिथी साजरी केली, पहिला समाधी सोहळा त्यांनी साजरा केला. होळकर घराण्याचे ताहराबादकरांवर खूप मोठे उपकार आहेत, खूप मोठं ऋण आहे की त्यांच्यामुळे आज महिपती महाराज कधी गेले, काय गेले, कशी समाधी सोहळा असतो हे त्यांच्यामुळे कळालं. म्हणून तर महिपती महाराजांचा समाधी सोहळा हा आपल्याला पाहायला भेटतो तो फक्त होळकर घराण्यामुळे. म्हणून त्यांनी पहिली समाधी सोहळा साजरी केलेला आहे. तर अशा होळकर घराण्यामधली अहिल्याबाई की जिने अनेक लढाया सुद्धा केलेल्या आहेत, अनेक लढाया सुद्धा जिंकलेल्या आहेत. तिने स्त्रियांच्या सुद्धा अशी छावणी, एक त्यांचं एक पथकच तयार केलं होतं त्या काळामध्ये. अशी हुशार अहिल्याबाई, झाशीची राणी, जिजाबाई, किती महान स्त्रिया या भारतात होऊन गेल्या. आणि मग का स्त्रीला कमजोर समजायचं? दशरथ राजाने सांगितलं, मला सुद्धा तुझ्याबद्दल असंच वाटलं होतं.